Nashik मध्ये प्लास्टिक बंदी असतानाही प्लास्टिकचा वापर. Nashik महानगरपालिकेच्या वतीनं प्रतिबंधित प्लास्टिक वापरणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई करण्यात येते. प्लास्टिक बंदी ही केवळ कायदेशीर अट नाही, तर पर्यावरण संवर्धनासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. नागरिकांनी एकत्रितपणे पुढाकार घेऊन प्लास्टिक बंदीचं पालन करणं गरजेचं आहे. Nashik महानगरपालिका प्लास्टिक बंदी आणि घनकचरा व्यवस्थापनाच्या अंमलबजावणीसाठी ठोस उपाययोजना करते आणि याच अनुषंगानं मनपा आयुक्त मनीषा खत्री आणि अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्याकडून प्राप्त आदेशानुसार Nashik महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत शहरामध्ये प्रतिबंधित सिंगल यूज प्लास्टिकचा वापर करणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. यामध्ये भाजीपाला, फळ विक्रेते, चिकन मटन विक्रेते तसंच दुकानं अशा विविध ठिकाणी ही छापे टाकण्यात आलेले आहेत आणि यामध्ये 25 केसेस करण्यात येऊन 1,25,000 रुपये इतका दंड आकारण्यात येऊन 65.5 किलो प्रतिबंधित प्लास्टिक जप्तही करण्यात आलेला आहे आणि यापुढेही अशी कारवाई सुरू राहील असं सांगण्यात आलंय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.